यवतमाळ शहरात दीनदयाल सेवा प्रतिष्ठानाच्या वतीनं पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संस्थेच्या प्रकल्पांना भेट देऊन दीनदयालजींच्या स्वप्नातील शेतीचं मॉडेल प्रत्यक्ष बघितल्याची भावना व्यक्त केली. दीनदयाल सेवा प्रतिष्ठानाच्या वतीनं आयोजित दीनदयाल जयंती समारोहात मुख्य अतिथी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळी यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड, राज्याचे आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उईके, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, यवतमाळचे माजी आमदार मदन येरावार, तर संस्थेचे अध्यक्ष नरहर देव, उपाध्यक्ष ज्योती चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर दीनदयालजी उपाध्याय यांच्या विचारांवर देवेंद्र फडणवीसांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दीनदयालजींनी जन्माला आलेल्या प्रत्येकाला जगण्याचा आणि स्वतःचा विकास करण्याचा अधिकार आहे, त्याला समाजानं देखील मदत करायला हवी असं मत व्यक्त केलं. तर समाजातील शेवटच्या घटकाचा विकास साधणारं अंत्योदय तत्व पुढे आलं. या विचारांवर दोन हजार चौदा पासून केंद्रातील सरकार काम करत आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले.
याचं एक अतिशय उत्कृष्ट मॉडेल हे दीनदयाळ सेवा प्रतिष्ठानने या ठिकाणी सुरू केलं, अनेकांना प्रशिक्षित केलं. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आपण कॅश क्रॉपवर गेल्यामुळे हळूहळू आपलं गोधन संपलं. आपलं गोधन संपल्यामुळे नैसर्गिक जी काही आपण खतं तयार करायचो त्याची आपली क्षमता संपली. ती सगळी क्षमता परत आणत या ठिकाणी जीवामृत असेल किंवा तत्सम अशा प्रकारची मिश्रणं तयार करून आपल्या जमिनीची जी उर्वरा आहे, जी क्षमता आहे, ती क्षमता वाढवायची. त्यातनं आपल्यावर जो काही त्या ठिकाणी कीटकनाशकांचा खर्च आहे तोही कमी करायचा, खतांचा खर्च आहे तोही कमी करायचा आणि आपली उत्पादकता वाढवायची. हे एक अतिशय चांगलं पंडित दीनदयालजींच्या स्वप्नामध्ये ज्या प्रकारची शेती होती तशा प्रकारचं मॉडेल हे आमच्या सेवा प्रतिष्ठानने तयार केलं.